भारतातील गुंतवणूकदारांसाठी सोने ही पारंपरिक विश्वासार्ह गुंतवणूक मानली जाते. मात्र प्रत्यक्षात सोने खरेदी करून ठेवताना त्याची सुरक्षितता, शुद्धता आणि स्टोरेज या अडचणी निर्माण होतात. या समस्यांवर उपाय म्हणून सरकारने सुरू केलेली सॉव्हरिन गोल्ड बॉण्ड योजना गुंतवणूकदारांसाठी एक अनोखा पर्याय आहे. यात तुम्ही प्रत्यक्ष सोने न घेता त्याच्या किमतीवर आधारित सरकारी हमी असलेले डिजिटल बॉन्ड खरेदी करू शकता. हे बॉन्ड आरबीआयद्वारे जारी केले जातात आणि यावर दरवर्षी अडीच टक्के निश्चित व्याज मिळते, जे इतर कोणत्याही सोन्याच्या गुंतवणुकीत मिळत नाही. दोन हजार पंचवीसमध्ये सरकारने आत्तापर्यंत सदुसष्ट टप्प्यांमध्ये एस जी बी जारी केले आहेत. पुढील टप्पा ऑगस्ट किंवा सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये येण्याची शक्यता आहे. बँका, पोस्ट ऑफिस आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून हे बॉन्ड सहज अर्ज करता येतात. सोन्याच्या बाजारभावानुसार या बॉन्डची किंमत ठरते आणि दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी हा पर्याय अधिक फायदेशीर ठरतो. या योजनेचा आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे कर सवलत. आठ वर्षांच्या कालावधीनंतर बॉन्ड रिडीम केल्यास कॅपिटल गेन्स टॅक्स लागू होत नाही. त्यामुळे दीर्घकालीन आर्थिक नियोजनासाठी ही योजना सुरक्षित आणि करमुक्त पर्याय ठरते. शिवाय या बॉन्डवर चोरीचा धोका, शुद्धतेचा प्रश्न किंवा स्टोरेजची चिंता नसते. एस जी बी योजना केवळ गुंतवणूकदारांसाठीच नाही, तर सामान्य कुटुंबांसाठीही उपयुक्त आहे. लग्न, शिक्षण किंवा भविष्यातील मोठ्या खर्चासाठी सोन्यातील गुंतवणूक करण्याचा विचार करणाऱ्यांसाठी हे बॉन्ड अधिक सुरक्षित आहेत. महिलांसाठी ही योजना विशेष आकर्षक ठरते, कारण प्रत्यक्ष सोने खरेदी न करता त्याच्यावर आधारित परतावा आणि व्याज मिळवणे सोपे होते. योजनेत किमान गुंतवणूक ही एक ग्रॅम सोन्याच्या किमतीइतकी असून एका आर्थिक वर्षात वैयक्तिक गुंतवणूकदारासाठी कमाल मर्यादा चार किलो आहे. या बॉन्डचा लॉक इन कालावधी आठ वर्षांचा असून पाच वर्षानंतर बाहेर पडण्याची संधी मिळते. त्यामुळे ही योजना अल्प आणि दीर्घकालीन दोन्ही प्रकारच्या गुंतवणूकदारांना अनुकूल आहे. सरकारने ही योजना पारदर्शकतेसह आणि सुरक्षिततेसह आणली आहे. आता येणाऱ्या टप्प्यात गुंतवणूकदारांना पुन्हा एकदा या डिजिटल सोन्यात गुंतवणुकीची सुवर्णसंधी मिळणार आहे. योग्य नियोजन करून आणि वेळेत गुंतवणूक केल्यास ही योजना भविष्यातील आर्थिक सुरक्षिततेसाठी प्रभावी ठरते.